Hi guys, so आजचा आपला टॉपिक काय आहे? अ, सकाळी आपला रिझल्ट लागलेला आहे, परत तिसऱ्या वेळेस एन टी एने रिझल्ट लावलेला आहे आणि कसा लावलेला आहे त्याच्यावरती एस एम एल काढलेली आहे. गव्हर्नमेंट एम बी बी एस आणि गव्हर्नमेंट प्रायव्हेटसाठी कट ऑफ काय राहील, कट ऑफ हा वाढलेला आहे. आता याच्यावरती काय विश्वास ठेवायची गरज नाही आहे. मी देखील बोलत असेल किंवा अदर काउन्सिलर देखील बोलत असेल, जोपर्यंत तुम्ही महाराष्ट्राची काउन्सिलिंग सुरू झाली त्यानंतर रजिस्ट्रेशन करता, त्यानंतरच तुम्ही डिसिजन घ्यायचं आहे की तुम्हाला काय करायचं आहे. ओव्हरऑल आज सर्व आपण डिस्कस करू एक्झॅक्टली काय काय झालेलं आहे आजच्या डेटमध्ये, कारण की एक साधारणतः आजच्या डेटमध्येच मला खूप जणांचे कॉल आले होते त्यांच्या कट ऑफसाठी. तर आता ओव्हरऑल आपण काय काय डिस्कस करायचं आहे, आपण कट ऑफ किती आलेला आहे ते डिस डिस्कस करणार आहोत. किती विद्यार्थी महाराष्ट्रामध्ये फॉर्म भरलेले आहेत, ऑर नीट दोन हजार चोवीसची एक्झाम किती विद्यार्थ्यांनी दिलेली आहे, किती विद्यार्थी क्वालिफाय झालेले आहेत, किती विद्यार्थी ॲपियर्ड आहेत, ते सर्व ओव्हरऑल डिस्कस करणार आहोत. आणि कट ऑफ किती मार्कांनी वाढलेला आहे ते देखील सांगणार आहे. It's not real, just just तुम्हाला कन्फर्म करतो मी, कारण की जोपर्यंत आपले महाराष्ट्राचे रजिस्ट्रेशन सुरू होत नाही, जोपर्यंत सर्व विद्यार्थी रजिस्ट्रेशन करत नाहीत, तोपर्यंत कुणीही कोणताही डिसिजन घ्यायचा नाही. आता सांगतो तुम्हाला. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे, दोन हजार चोवीसचा रिझल्ट हा परत लावण्यात आलेला आहे तिसऱ्या वेळेस. फक्त कोर्टासाठी लावला बरं का, सर्व विद्यार्थ्यांसाठी नाही आहे, ओनली कोर्टसाठी लावण्यात आलेला आहे ते. ओके, यानंतर रिझल्ट कसा लावलेला आहे, सिटी वाईज आणि सेंटर वाईज रिझल्ट लावलेला आहे. आलं लक्षात? पण हा रिझल्ट आहे ना सेम नाहीये, स्कोर आणि एस एम एल सोबत लावलेला आहे. स्कोर आणि एस एम एल, स्कोर आणि एस एम एल म्हणजे सिटी वाईज लावलेला आहे. त्यानंतर आपण काय पाहणार आहोत, गव्हर्नमेंटचा आणि प्रायव्हेटचा एमबीबीएसचा कट ऑफ काय राहू शकतो, काय येईल एक्सपेक्टेड आजच्या एस एम एल नुसार, आत्ताची जी एस एम एल आलेली आहे ना त्याच्यानुसार. ओके, त्यानंतर टोटली आता जे जी काही आपले रजिस्ट्रेशन आहेत, टोटली जे रजिस्ट्रेशन आहेत महाराष्ट्राची, किती विद्यार्थी रजिस्ट्रेशन आहेत ते पाहणार आहोत. आणि त्यानंतर महाराष्ट्रामधले ओव्हरऑल टॉपर्स किती आहेत वगैरे आपण ते डिस्कस करू. ओके, पहिल्यांदा पहिल्यांदा काय आहे, एन टी एनं जे रिझल्ट लावलेला आहे, एन टी एने जो रिझल्ट पब्लिश केलेला आहे तो कोर्टाच्या आदेशप्रमाणे नाहीये, कारण की कोर्टाने अगोदरच त्यांना सांगितलं होतं तुम्ही ज्या ऑर्डरमध्ये अगोदर रिझल्ट लावलेला आहे त्या ऑर्डरमध्ये रिझल्ट लावा, पण एन टी एने रिझल्ट हा सर्व मिक्स्ड लावलेला आहे. मिक्स्ड कसा लावलेला आहे, एक साधारणतः कोणत्याही विद्यार्थ्याला कोणतेही मार्क देण्यात आलेले आहेत, म्हणजेच ओव्हरऑल तुम्ही फक्त स्कोअर चेक केला असेल तुमच्या सेंटर वाईज, पण काही विद्यार्थ्यांनी काही पॅरेंट्सचं म्हणणं आलेलं आहे त्याने शेवटचे अल्फाबेट, तुमचा जो रोल नंबर आहे त्यातले पहिले सहा आकडे जे आहेत तुमचा तो सेंटर कोड आहे आणि शेवटचे तीन जे आकडे आहेत तो तुमचा सिरियल नंबर आहे, पण त्याप्रमाणे रिझल्ट लागलेला नाहीये. एन टी एला सांगण्यात आलं होतं पण त्या त्याप्रमाणे रिझल्ट लागलेला नाहीये, त्यांनी ओव्हरऑल मिक्स रिझल्ट लावलेला आहे. ओके, आलं लक्षात? त्याच्यामुळे काही टेन्शन घ्यायची गरज नाहीये.
जे काय आहे, सोमवारी आपला रिझल्ट येणारच आहे कोर्टाचा आणि चोवीस तारखेला जर काउन्सिलिंग सुरू झाली आपली तर महाराष्ट्राची जोपर्यंत रजिस्ट्रेशन होत नाही तोपर्यंत कोणीही कुठला निर्णय घ्यायचा नाही आहे. ओके, त्यानंतर त्यानंतर काय आहे, don't trust today's result. आता सांगतो तुम्हाला, आता तेच बोलतो तुम्हाला मी, आताच्या आजचा जो रिझल्ट लागलेला आहे त्याच्यावरती विश्वास ठेवू नका. तो रिझल्ट आहे ना डेमो आहे फॉर कोर्टासाठी, डमी डमी रिझल्ट लावण्यात आलेला आहे कोर्टासाठी. असतील विद्यार्थी काही, पण यामध्ये खूप कट ऑफ वाढवण्यात आलेला आहे, खूप कट ऑफ वाढवून सांगण्यात आलेला आहे. तो कसा मी तुम्हाला शेवटी सांगेलच. ओके, त्यानंतर आता आपण डिस्कस करू नीटचे रजिस्ट्रेशन किती झाले आहेत दोन हजार चोवीस साठी ओव्हरऑल. ओके, नीटचे रजिस्ट्रेशन ओव्हरऑल किती झालेले आहेत दोन हजार चोवीस साठी, ते पण एन टी एच्या नोटीसमध्ये आहे बरं का. आता सांगतो तुम्हाला, एन टी एच्या नोटीसमध्येच आहे, एन टी एच्या नोटीसमधलंच सांगत आहे तुम्हाला. ओके, फर्स्ट रजिस्टर किती विद्यार्थ्यांनी केलेलं आहे, चोवीस लाख सहा हजार एकोणऐंशी विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे. किती? चोवीस लाख सहा हजार एकोणऐंशी विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेले आहे. ॲपियर्ड किती आहेत? ॲपियर्ड तेवीस लाख तेहतीस हजार दोनशे सत्त्याण्णव, तेवीस लाख तेहतीस हजार दोनशे सत्त्याण्णव ॲपियर्ड विद्यार्थी आहेत. आणि क्वालिफाय विद्यार्थी किती झालेले आहेत ओव्हरऑल, म्हणजे सर्व महाराष्ट्र धरून अदर स्टेटचे पण क्वालिफाय किती विद्यार्थी झालेले आहेत? तेरा लाख सोळा हजार दोनशे अडुसष्ट. किती? तेरा लाख सोळा हजार दोनशे अडुसष्ट विद्यार्थी क्वालिफाय झालेले आहेत ओव्हरऑल. ओके, आता त्यानंतर आपण काय पाहणार आहोत, महाराष्ट्रामध्ये नीटचे विद्यार्थ्यांनी किती रजिस्ट्रेशन केलेले आहेत, ओव्हरऑल महाराष्ट्रामध्ये नीटच्या विद्यार्थी किती आहेत आता सांगतो. आणि हे देखील आहे ना एन टी एच्या नोटीसमध्ये दिलेलं आहे, आताच क्लिअर करतो तुम्हाला. ओके, <coughs> अगोदर आहे ना रजिस्टर विद्यार्थी पाहू. रजिस्टर केलेले विद्यार्थी किती आहेत? दोन लाख ब्याऐंशी हजार एकावन्न, दोन लाख ब्याऐंशी हजार एकावन्न महाराष्ट्रामध्ये विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेले आहे. ओके, ॲपियर्ड किती आहेत? दोन लाख पंच्याहत्तर हजार चारशे सत्तावन्न, दोन लाख पंच्याहत्तर हजार चारशे सत्तावन्न हे विद्यार्थी ॲपियर्ड आहेत. आणि क्वालिफाय किती झालेले आहेत? क्वालिफाय विद्यार्थी ओनली महाराष्ट्राच्या काउन्सिलिंगसाठी बरं का, एक लाख बेचाळीस हजार सहाशे पासष्ट. किती? एक लाख बेचाळीस हजार सहाशे पासष्ट महाराष्ट्रामध्ये दोन हजार चोवीसच्या काउन्सिलिंगसाठी विद्यार्थी क्वालिफाय झालेले आहेत. आलं लक्षात? महाराष्ट्राचं तुम्हाला समजलं किती विद्यार्थी आहेत. आत्ता आता महाराष्ट्रामधला डेटा काढायचा आहे. आता आपल्याला काय पाहायचं आहे, आज जो रिझल्ट लागलेला आहे, आज जो रिझल्ट लागलेला आहे महाराष्ट्राचा, त्यानुसार आहे ना आपण एमबीबीएस गव्हर्नमेंटचा आणि प्रायव्हेटचा कट ऑफ डिस्कस करू. आणि हे देखील सांगेल तुम्हाला की कट ऑफ किती मार्कांनी वाढलेला आहे. तुम्ही सम तुम्हीच सांगा हे व्हॅलिड आहे का नाही, कारण की सोमवारी समजेलच. आणि जोपर्यंत महाराष्ट्राचे रजिस्ट्रेशन होत नाही तोपर्यंत कोणीही काही डिसिजन घ्यायचा नाही, हे तुम्हाला वारंवार मी का सांगत आहे याच्यावरून तुम्हाला समजेल. ओके, सो गाईज, महाराष्ट्रामध्ये गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेटसाठी आपण कट ऑफ काढणार आहोत एस एम एल नुसार. ओके, आता महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये किती विद्यार्थी विद्यार्थ्यांनी एक्झाम दिलेली आहे? महाराष्ट्रामध्ये किती विद्यार्थ्यांनी एक्झाम दिलेली आहे पहा, दोन लाख पंच्याहत्तर हजार दोनशे पंचेचाळीस, दोन लाख पंच्याहत्तर हजार दोनशे पंचेचाळीस विद्यार्थ्यांनी एक्झाम दिलेली आहे महाराष्ट्रामध्ये. ओके, आता यामध्ये सातशे प्लस किती आहेत? सातशेच्या पुढे मार्क पडलेले किती विद्यार्थी आहेत? दोनशे पाच, दोनशे पाच सातशेच्या पुढे पडलेले विद्यार्थी आहेत. सहाशे पन्नासच्या पुढे किती विद्यार्थी आहेत? सहाशे पन्नासच्या पुढे मार्क पडलेले महाराष्ट्रामधले बरं का, आपण महाराष्ट्राचे डिस्कस करत आहोत. महाराष्ट्रामधले सहाशे पन्नासच्या पुढचे किती विद्यार्थी आहेत? दोन हजार पाचशे पंच्याऐंशी, दोन हजार पाचशे पंच्याऐंशी. ओके, त्यानंतर सहाशेच्या पुढचे किती आहेत? सहाशे प्लसच्या पुढचे किती आहेत? सात हजार सहाशे सोळा, सात हजार सहाशे सोळा. त्यानंतर पाचशे पन्नासच्या पुढचे किती आहेत? चौदा हजार एकाहत्तर. किती? चौदा हजार एकाहत्तर. आणि पाचशे प्लस किती आहेत? पाचशेच्या पुढचे किती आहेत? एकवीस हजार दोनशे चौऱ्याहत्तर, एकवीस हजार दोनशे चौऱ्याहत्तर. हे जे आहेत ना विद्यार्थी, हे विद्यार्थी आपल्या महाराष्ट्रामधले आहेत आणि ते त्यांना किती विद्यार्थ्यांनी परीक्षा त्या त्याच्या त्या स्कोरच्या पुढे गेलेले आहेत हे त्यांचा आकडा आहे. आलं लक्षात तुम्हाला? आता यावरूनच आपल्याला एस एम एल काढायची आहे. जे विद्यार्थी रजिस्ट्रेशन केलेले आहेत त्यावरतीच आपल्याला एस एम एल काढायची आहे. आता महाराष्ट्राचे जोपर्यंत काउन्सिलिंग सुरू होत नाही तोपर्यंत कोणीही काहीही डिसिजन घ्यायचं नाही. आता मी जस्ट कट ऑफ आजच्या डेटनुसार मी शेअर करत आहे. हा कट ऑफ रिअल नसेल, अदर ठिकाणी तुम्हाला माहीत असेल तो देखील रिअल नसेल. जोपर्यंत तुम्ही महाराष्ट्राचे रजिस्ट्रेशन करत नाही तोपर्यंत कोणीही काहीही डिसिजन घ्यायचा नाहीये. ओके, आता एस एम एल पाहू. आता ओपनचं पाहणार होता, सिम्पल ओपनचं पाहणार आहोत. ओपननुसार पुन्हा कॅटेगरी वाईज बघ काढून देईन मी तुम्हाला. फर्स्ट ऑफ ऑल गव्हर्नमेंटचा कट ऑफ पाहू, ओपनचा. फर्स्ट ऑफ ऑल गव्हर्नमेंटचा एमबीबीएसचा कट ऑफ पाहू. ओके, दोन हजार तेवीसचा दोन हजार तेवीसची एस एम एल किती होती? दोन हजार तेवीसची एस एम एल किती होती? तीन हजार एकशे अठ्ठ्याहत्तर. किती? तीन हजार एकशे अठ्ठ्याहत्तर एस एम एल होती. स्कोअर काय होता दोन हजार तेवीसच्या शेवटच्या राऊंडचा? पाचशे चौऱ्याऐंशी. हा शेवटच्या राऊंडची एस एम एल आहे, हा स्कोअर आहे किती? पाचशे चौऱ्याऐंशी हा स्कोअर आहे. ओके, आता दोन हजार चोवीसचं पहा. दोन हजार चोवीसचं एस एम एल काय आहे? दोन हजार चोवीसची एस एम एल किती राहू शकते? पण दोन हजार पाचशे ऐंशी ते पंच्याऐंशी, दोन हजार पाचशे ऐंशी ते पंच्याऐंशी म्हणजेच या ठिकाणी सहाशे पन्नास प्लस. आता सांगतो मी तुम्हाला या ठिकाणची एस एम एल किती एस एम एल आहे? दोन हजार पाचशे ऐंशी ते पंच्याऐंशी म्हणजेच स्कोअर काय आलेला आहे? स्कोअर किती येऊ शकते तिथे त्या ठिकाणी? सहाशे पस्तीस ते सहाशे चाळीस. गव्हर्नमेंट आहे बरं का, सहाशे पस्तीस ते सहाशे चाळीस, कारण की गव्हर्नमेंटचे नवीन कॉलेज येणार आहेत आणि प्रायव्हेटचे देखील नवीन कॉलेज येणार आहेत. त्या सिनारिओमध्ये मी तुम्हाला हा स्कोर सांगत आहे. त्या सिनारिओमध्ये हा स्कोर फक्त आजच्या रिझल्टवरतीच सांगत आहे मी, अगोदरच्या रिझल्टवरती नाहीये. आलं लक्षात? आजच्या रिझल्टवरती, आज जो रिझल्ट लागलेला आहे ना सकाळचा, त्याच्यावरतीच मी तुम्हाला स्कोर सांगत आहे. कन्फर्म नाही, आताच क्लिअर होतो, जस्ट तुम्हाला सांगत आहे एवढा स्कोर येऊ शकतो, येऊ शकतो, not a confirm. Okay, किती? सहाशे पस्तीस ते सहाशे चाळीस हा विद्यार्थ्यांचा गव्हर्नमेंटसाठी कट ऑफ राहील. ओके, म्हणजेच गव्हर्नमेंटसाठी किती मार्कांनी कट ऑफ वाढलेला आहे? चोपन्न मार्कांनी कट ऑफ वाढलेला आहे दोन हजार तेवीसच्या कंपॅरिझन नुसार, दोन हजार तेवीसच्या कंपॅरिझन नुसार दोन हजार चोवीसचा कट ऑफ चोपन्न मार्कांनी वाढलेला आहे. It's not valid, आता सांगतो तुम्हाला, कारण की गेल्या वर्षी गव्हर्नमेंटचा कट ऑफ एक साधारणतः वीस ते चोवीस मार्कांनी वाढला होता. हे तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये मी डिस्कस करेल. ओके, आता आपण प्रायव्हेटचा कट ऑफ पाहू. ओपन, आता प्रायव्हेट एमबीबीएसचा कट ऑफ पाहू आपण. ठीक आहे, दोन हजार तेवीसची एस एम एल पहा, दोन हजार तेवीसची एस एम एल किती आहे? सात हजार एकशे सत्त्याण्णव, सात हजार एकशे सत्त्याण्णव. आणि स्कोर काय होता? पाचशे पंचवीस, स्कोर होता पाचशे पंचवीस. आता दोन हजार चोवीसची एस एम एल पहा, दोन हजार चोवीसची एस एम एल, दोन हजार चोवीसची एस एम एल आपल्याला इकडची घ्यायची आहे सहाशे प्लसची, म्हणजे सहा सात हजार सहाशे सोळा, म्हणजे सात हजार सहाशे पंधरा ते सात हजार सहाशे वीस, सात हजार सहाशे पंधरा ते सात हजार सहाशे वीस ही एस एम एल आहे या वर्षीची दोन हजार चोवीसची आत्ताच्या रिझल्टनुसार. ओके, आणि स्कोर काय येत आहे त्या ठिकाणी? पाचशे चौऱ्याण्णव ते पाचशे अठ्ठ्याण्णव, पाचशे चौऱ्याण्णव ते पाचशे अठ्ठ्याण्णव. म्हणजे या ठिकाणी तर म्हणायची गरज आहे, कारण की या ठिकाणी पाचशे पंचवीस स्कोर होता दोन हजार तेवीस ला, तर या ठिकाणी पाचशे चौऱ्याण्णव ते पाचशे अठ्ठ्याण्णव आहे, म्हणजेच त्र्याहत्तर मार्काचा फरक आलेला आहे, त्र्याहत्तर. It's not possible, आताच क्लिअर होतो. त्यामुळे मी देखील म्हणत असेल, जोपर्यंत आपला आपली महाराष्ट्राची काउन्सिलिंग सुरू होत नाही तोपर्यंत विश्वास ठेवायचा नाहीये. आलं लक्षात? समजलं तुम्हाला काय आहे आजचा पूर्ण डेटा? आता आपण नोट्स पाहू. नोट, हा दोन नोट दिलेले आहे तुम्हाला. पहिली नोट, महाराष्ट्राची जोपर्यंत काउन्सिलिंग स्टार्ट होत नाही, महाराष्ट्राची जोपर्यंत काउन्सिलिंग स्टार्ट होत नाही दोन हजार चोवीसची, तोपर्यंत कोणत्याही विद्यार्थ्यांनी डिसिजन घ्यायचं नाही काय करायचं आहे कोणत्याही विद्यार्थ्यांनी, कारण की तुमची एस एम एल आली तीच तुमची शेवटची एस एम एल राहणार. ओके, ही just timepass S M L समजा तुम्ही, ज्या फरक येईल थोडासा, पण जस्ट रिलॅक्समध्ये, टाइमपासमध्ये. ओके, दुसरी नोट काय आहे? Don't trust any counsellor, also me मी का असे ना विश्वास ठेवायचा नाहीये. मी देखील म्हणत असेल एवढा स्कोर आहे, जोपर्यंत तुम्ही महाराष्ट्राचे रजिस्ट्रेशन करत नाही तोपर्यंत कुठल्याही गोष्टीवरती विश्वास ठेवायचा नाही. जस्ट मंडेपर्यंत तुम्हाला वेट करायचा आहे. मंडेला रिझल्ट रिनीट नाही झाली तर चोवीस तारखेपासून आपली काउन्सिलिंग सुरू होईल आणि महिन्याच्या एंडिंगला आपली महाराष्ट्राची का रजिस्ट्रेशन सुरू होतील आणि एक साधारणतः ऑगस्टच्या फर्स्ट वीकमध्ये नाहीतर सेकंड वीकमध्ये आपली एस एम एल येईल. तोपर्यंत काहीही डिसिजन घ्यायचं नाही. जोपर्यंत महाराष्ट्राचे तुम्ही रजिस्ट्रेशन करणार नाही तोपर्यंत तुमची एस एम एल क्लिअर होणार नाहीये. आलं लक्षात? ओव्हरऑल मला समजलं. आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेल कॅटेगरी वाईज कट ऑफ काय येऊ शकतो का आजच्या रिझल्टनुसार, बरं का, आजच्या रिझल्टनुसार. ठीक आहे. काय अडचण वगैरे असेल, मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मला कॉल करून डिस्कस करू शकता. इन केस माझा नंबर बंद येत असेल किंवा बिझी येत असेल, तुम्ही मला व्हॉट्सअपवरती कॉल करा. आलं लक्षात? काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.